बघा सफरचंदनला आम्ही आता टेकअप लावलेला आहे. हे बघा, हे जोडून दाखवतो. हे बघा, आता पुढे पण कटलेलं आहे दोन ठिकाणी अजून, कारण की मी अगोदरल्या दिवशी आलतो ना, पाणी लावतो त्या दिवशी, तर त्या दिवशी मला दिसलेले आहे. तर फटी फटी हिंडा लागते मा भाव भावांनो, कारण की लिकेज कुठे आहे ते पण आपल्याला माहीत नसते. हे बघा, इथं आता हे नळीने उडलेलं आहे हे पाणी, कारण की या फटी फटी हिंडावं लागते. हे बघा, हे हरमन नाईंटी नाईनचे झाड आहे आणि ते खाली होते ते अन्नाचे झाड आहे. हे बघा, हे खाडा पण पडलेला आहे याच्यामध्ये, आपण पाहू शकता. हे बघा, हे बघा, हे एन लाईन आहे, एन लाईन पडलेली आहे इथं, पाहू शकता आपण. हे बघा सफरचंदन झाडं बघा, निंदून गिंदून सारं ओके, पण मधामध्ये गवत झालेलं आहे. परत एकदा याच्या आता हे निंदल्यावर परत एकदा लोटर मारावे लागणार, कारण की निंदल्यावर ते चिवटण राहते ना, ते पण थोडंसं कापावं लागणार आहे. हे बघा, इथं पण हे नळीनं प्रेशरने पहा कसं हे झालेलं आहे. मला वाटतं इथं पण कटलेली आहे, नाही आहे, नाही कटलेली नाही.